नमस्कार, मी अश्विनी, अशु recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये अगदी वेगळ्या पद्धतीने आपण मोदक बनवणार आहोत, तेही बीटरूटचे. इथे मी घेतलेले दोन बीट, मीडियम साईजचे दोन बीट किसून घेतलेले आहे. एक वाटी खवलेला नारळ घेतलेला, ओला नारळ, एक वाटी साखर आणि एक वाटी दूध लागणार आहे. तर साखर तुम्ही मोठी घेतली तरी चालेल, माझ्याजवळ पिठी साखर होती म्हणून घेतली. आणि चला आता बनवायला सुरुवात करूया. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इकडे गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यात तूप घालून घेतलेलं आहे एक चमचाभर. तूप छान वितळलं की आपल्याला घालायचंय बीट. किसून घेतलेलं बीट आपल्याला सर्व घालून घ्यायचं आहे. छान परतून घ्यायचंय एक दोन मिनिटं. बीट तुम्ही मिक्सरला बारीक करून घेतलं तरी चालेल, पण असं थोडंसं किसलेलं असं दिसायला छान दिसतं म्हणून मी असंच घेतलं. त्यातच घालून घेते ओलं खोबरं, जे खवून घेतलेलं खोबरं आहे ते घालून घेते, मिक्स करून घेते छान. छान मिक्स झाले, त्यातच घालते साखर, पिठी साखर, कुठलीही साखर घाला. आणि साखर सुद्धा आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. साखर घातल्याच्या नंतर आपल्या मिश्रणाला छान असं पाणी सुटलेलं आहे, म्हणजे साखरेचं पाणी झालेलं आहे. आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं. त्यातच लगेच घालून घेते मी दूध, एक वाटी दूध घेतलेलं ते घालून घेते. आणि छान आपल्याला दुधामध्ये जे बीट आहे ते शिजवून घ्यायचं आहे. अगदी आता पूर्ण दूध आटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपलं दूध जे टाकलं होतं ते सर्व आटून गेलेलं आहे आणि मस्त असं गोळा झालेला आहे. एक चिकटपणा असा आलेला आहे आपल्या मिश्रणाला. आता गॅस बंद करून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. आपल्या बीटचं मिश्रणही छान असं थंड झालेलं आहे आणि बघत असून अगदी सुक्क झालेलं आहे, हाताला चिटकत नाही. तर तुमचं हाताला चिटकत असेल तर पुन्हा तुम्ही व्यवस्थित गरम करून अगदी सुक्क होईपर्यंत आपल्याला छान असं मिक्स मिश्रण करून घ्यायचं आहे सुक्क अगदी. म्हणजे ते जर कच्चं असेल तुमचं मिश्रण तर हाताला चिकटू शकतं आणि व्यवस्थित मोदक होणार नाही. त्यासाठी मस्त असं शिजवून नंतर थंड करून व्यवस्थित झालं तरच आपल्याला मोदक करायला घ्यायचे आहे. आणि थंड झाल्याच्या नंतर असं पाणी निघत असेल तर पुन्हा गरम करा. मस्त असं आता सुक्क झालेलं आहे. मी मोदकच्या साच्याला तूप लावून घेतलेलं आहे. आता त्यात मी सारण भरून घेते या पद्धतीने आणि छान मोदक तयार करून घेते. सर्व साच्यामध्ये भरून घेते.
बघत असाल सर्व मिश्रण भरून घेतलेले आहे. आता आपण अलगदपणे काढून घेणार आहोत. अतिशय सुंदर असे आपले मोदक झालेले आहे आणि अलगदपणे निघत आहे. खूप छान असे दिसत आहे आणि पौष्टिक सुद्धा आहे. याच पद्धतीने सर्व मोदक मी करून घेणार आहे. बघत असाल तर मस्त अतिशय सुंदर असे आपले मोदक तयार झालेले आहे. आणि आजची recipe कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.